देगलूर येथील रास्ता रोको आंदोलनात धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षण मुद्द्यावरून डॉ.बळीराम बंडेवार यांनी सरकारवर साधला निशाणा. देगलूर तालुक्यातील धनगर समाजाने एसटीच्या आरक्षणासाठी आक्रमक होत 1 ऑक्टोबर रोजी देगलूर ते हैदराबाद रोडवरील मदनूर नाक्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. या आंदोलनामुळे काही वेळेसाठी वाहतूक बंद करण्यात आली होती. या रास्ता रोको आंदोलनात अनुचित प्रकार घडू नये यासाठी देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी पोलिसांचा ताफा घेऊन चोख बंदोबस्ताची कडी लावली. रास्ता रोको आंदोलन प्रसंगी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून डॉ.बळीराम बंडेवार मरखेलकर यांनी सरकार आरक्षण का देत नाही म्हणून रोष व्यक्त करत आक्रमकता दाखवत आघाडी सरकारवर निशाणा साधला आहे.
की बाबा, तुमचा समाज माझ्या पाठीशी उभा टाका, आम्हाला सत्तेत आणा, आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं एसटीचं आरक्षण देऊ. माझा धनगर समाजाविषयी भरपूर अभ्यास झालेला आहे आणि धनगर समाजाला एसटी मध्ये जाण्यासाठी माझ्याकडे गाडीवर पुरावे आहेत, असं लेखी आश्वासन जाहीर फडणवीस साहेबांनी बोलले होते. मला त्यांना असं म्हणायचं आहे की साहेब, तुम्ही 11 वर्षापूर्वी
सरकारच्या. हां, ओके, रेडी.
हो.
आज आमच्या देगलूरमध्ये एसटी आरक्षणासाठी धनगर समाजाच्या चक्काजाम आंदोलन दीपक भाऊ बोराडे यांच्या सूचनेनुसार करण्यात आलेले आहे. 14 वर्षापूर्वी बारामती येथे फडणवीस साहेबांनी आम्हाला येऊन उपोषणाला बसले असता ते विरोधी पक्षनेते होते, त्यांनी सांगितले की बाबा तुमचा समाज माझ्या पाठीशी उभा करा, आमचा पक्ष सत्तेत बसवा, सत्तेत बसवल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये मी तुम्हाला आरक्षण देतो. माझा अभ्यास धनगर समाजाविषयी खूप झालेला आहे, गाडीभर पुरावे माझ्याकडे आहेत एसटी देण्यासाठी, असं ते लेखी जाहीर बोलले होते, लेखी दिले होते. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आज 14-11 वर्ष झाले तरी सुद्धा आमच्या समाजाला एसटीचं आरक्षण मिळालेले नाही. आता दीपक भाऊ बोराडे हे उपोषणाला बसले आहेत, शिष्टमंडळ आलं होतं, फक्त सरकार सकारात्मक आहे, हे आहे, टोलवाटोलवी करत आहेत. तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही त्यावेळेस जे आश्वासन देऊन आमच्या समाजाकडून मतं घेतला आहात त्या मताची भर तुम्ही आम्हाला ते मताचं काही तर देऊ शकत नाही. फक्त आमच्या एसटीमध्ये आरक्षण देऊन आमच्या समाजाचं जे मतं घेतलं त्याची थोडंसरी तरी उतराई व्हा. आणि जर संविधानामध्ये घटनेमध्ये धनगड महाराष्ट्रासाठी 36 नंबरवर दिलेले आहे, एवढंच की धनगर आणि धनगड हा फक्त एक स्पेलिंग मिस्टेक आहे. गंगाखेडला तुम्ही रेल्वे स्टेशनवर गेलात तर गंगाखेड असं इंग्रजीत आहे आणि मराठीमध्ये गंगाखेर असं आहे. फक्त डी आणि आरचा हा अपभ्रंश झालेला आहे. माझी विनंती आहे सरकारला की त्यांनी धनगड धनगरचा अपभ्रंश दूर करून एक GR काढावा आणि धनगडाऐवजी धनगर संबोधून महाराष्ट्रातील धनगरांना एसटीचं आरक्षण द्यावं. त्यांच्या मनात आलं तर ते काहीही करू शकतात.
चला. मी.